नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Vita नगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजले असून पाटील गट आणि बाबर गट यांची चुरशीची लढत सुरू आहे. यातच अनेक इच्छुक उमेदवारांनी दोन्ही गटाकडून ताकदीने आपली उमेदवारी जाहीर केली. परंतु या सगळ्यात निवडणुकीच्या रिंगणात आता अपक्ष म्हणून उभं राहणारा ताकदीचा उमेदवार समोर आलाय. विट्यातील बळवंत कॉलेजचे रिटायर्ड उपप्राचार्य मेजर पांडुरंग शितोळे यांनी निपक्षपातीपणा करत अपक्ष म्हणून उभं राहण्याचा निश्चय केला व त्यानुसार त्यांनी प्रभाग क्रमांक 10 मधून नगरसेवक पदासाठी अपक्ष म्हणून अर्ज भरून आपली उमेदवारी जाहीर केली. पांडुरंग शितोळे यांनी त्यांच्या कारकिर्दीत शैक्षणिक, साहित्यिक क्षेत्रात मोलाचं असं योगदान दिलंय. त्यातच त्यांनी समाजासाठी देखील अनेक उपक्रम राबवले होते. यातच आता नगरसेवक पदाची संधी मला दिली तर मी तळागाळातील लोकांच्या समस्यांचे निरसन करून नागरिकांचे सगळेच प्रश्न सोडवणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. त्यामुळे विट्याच्या सर्वांगीण विकासासाठी मला भरघोस मतांनी विजयी करा असं आवाहन देखील त्यांनी केलंय.
नमस्कार, मी प्राध्यापक पांडुरंग आत्माराम शितोळे, प्रभाग नंबर 10 मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे. आपण सर्वांनी मला सहकार्य करावे आणि बहुमतानं विजयी करून प्रतिनिधित्व सर्वांचं प्रतिनिधित्व करण्याची मला संधी द्यावी. धन्यवाद.